दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
गुन्हे शाखा युनिट दोनने उल्लेखनीय कामगिरी करत गाडीची काच फोडून बॅग लिफ्टिंग करून चोरी करणारे आंतरराज्य रेकॉर्डवरील सराईत तीन गुन्हेगारांच्या टोळीला जेरबंद केलं आहे. काही दिवसांपूर्वी चेतनानगर इंदिरानगरमध्ये क्रेटा गाडीची काच फोडून दीड लाखांची रोख रक्कम चोरी करून हे आरोपी पळून गेले. याबाबत अज्ञात आरोपींविरुद्ध इंदिरानगर police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. याचा तपास सुरू असताना घटनास्थळी जाऊन चौकशी करत तसेच सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे हे आरोपी घोडबंदर येथील असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. या माहितीच्या आधारे गुन्हे शाखा युनिट दोनच्या पथकाने घोडबंदर येथे सापळा लावून आरोपी सॅम्युअल हरेल परेरा, हरीश उर्फ अजय रवी गुडेटी, अभिजित गणेश प्रसाद यांना ताब्यात घेऊन त्यांची चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्यांच्याकडून रोख रक्कम, गुन्ह्यात वापरलेली इको वाहन व होंडा युनिकॉर्न मोटारसायकल असा एकूण पाच लाख एकोणसाठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. दरम्यान या गुन्ह्यातील आरोपी सॅम्युअल हरेल परेरा हा रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असून त्याच्याविरुद्ध बॅग लिफ्टिंग चोरीचे महाराष्ट्रात विविध ठिकाणी आठ गुन्हे दाखल आहेत. तर तीन आरोपींना पुढील कारवाईसाठी इंदिरानगर police ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलं आहे. Bureau report, Daksh news, Nashik.